हॅलो, नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. याआधी बऱ्याच वेळेला मी तुमच्यासोबत नाईट क्लिनिंग रुटीन शेअर केलेला आहे आणि डेली क्लिनिंग रुटीन वगैरे कसं असतं ते बऱ्याच वेळेला मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेलं आहे आणि तुम्हाला तसे व्हिडिओ जास्त आवडतातसुद्धा, त्या व्हिडिओना तुम्ही खूप जास्त पसंती देता. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत आहे ना मी माझं वीकली क्लिनिंग रुटीनसुद्धा शेअर करते. डेली रुटीन तर तुम्ही बघितलेलंच आहे. तर वीकली रुटीनमध्ये काय असतं, हे जे रॅक दिसत आहेत ना तुम्हाला, हे मी गॅसच्या बरोबर बाजूला ठेवलेले आहेत, ज्याच्यावर तेलाची, मिठाची, लोणच्याची बरणी असते. तर ऑफकोर्स ते तेलामुळे चिकट होत राहतं, गॅसच्या बाजूला असल्यामुळे फोडणी उडते, त्यामुळे ते चिकट होतं, धूळ माती बसते, दिसत नाही. विंडो आहे माझ्या इथे समोरच बरोबर. तर मग मी काय करते, दर 8 दिवसांनी आहे ना हे रॅक पूर्ण काढते आणि त्यांना घासते स्वच्छ. आणि रॅक ठेवल्यामुळे काय होतं, त्याच्या पाठीमागचे जे स्टाईल्स आहे ना तीसुद्धा घासली जात नाही आणि धुतली जात नाही, कारण की मग तिथे ते रोज काढणं तेवढं शक्य होत नाही आणि आपण रोज काढत पण बसत नाही. मग गॅसच्या इथे फक्त गॅसच्या वरच्या ज्या स्टाईल्स असतात किंवा गॅस असतो ते फक्त धुतलं जातं आणि हे कोपऱ्यामध्ये आपलं रोज तेवढं धुतलं जात नाही, साफ होत नाही. म्हणून मग मी 8 दिवसांनी पूर्ण ते रॅक काढते आणि ते रॅक पण घासून पुसून पुन्हा निथळत ठेवते बाहेर गॅलरीमध्ये, म्हणजे बाकीची कामं उरकेपर्यंत त्याचं पाणी पूर्ण निथळतं. त्याच्यानंतर दर 8 दिवसांनी मी इथं हा जो मसाल्याचा डबा दिसतोय तुम्हाला तो पण मग मी काढते पूर्ण. मसाले त्यातले 8 दिवस पुरतील इतकेच काढते, जास्त काढत नाही, कारण की कधी कधी काय होतं मॉइश्चरमुळे ना मसाल्यांचा गटका होतो, ते जमा होतात मसाले आणि मला तसं आवडत नाही. म्हणून मग मी एकदम कमी लागतील एवढेच मसाले त्याच्यामध्ये काढून ठेवते. शिवाय आपण मसाले घेताना घाई गडबडीमध्ये हळद म्हणा किंवा इतर मसाले आपले सांडतात त्या भांड्यामध्ये, तर तसं होऊ नये म्हणून मग मी काय करते, दर 8 दिवसांनी हा मसाल्याचा डबा काढते, त्यातल्या वाट्या वगैरे सगळ्या काढून स्वच्छ घासून ठेवते आणि रात्रभर त्याला सुकत ठेवते. मग पुन्हा त्यात नव्याने चांगला मसाला काढते, म्हणजे मॉइश्चर पण जमा होत नाही, मसाल्यांचा गटका पण होत नाही आणि 8-8 दिवसांनी आपण फ्रेश मसाले बरणीतनं काढू शकतो. तर ते एक मी करते. त्याच्यानंतर ही जी मिठाची बरणी दिसते तुम्हाला, ही सुद्धा खूप जास्त चिकट होते, कारण की मिठाच्या बरणीला आहे ना आपण पटकन कसंही हात लावतो जेवण बनवताना, त्यामुळे ती सगळ्यात जास्त चिकट होते. आणि ही बरणी मी मिशोवरनं मागवलेली आहे, पण मला ना अजिबात आवडलेली नाही आहे. ऑफकोर्स कोणतीही गोष्ट ही वापरल्यानंतरच आपल्याला कळते, आधी कळत नाही. कारण की मला आहे ना बघितल्यावरती खूप जास्त आवडली होती आणि मग मी ती मागवली होती, पण ती खरं तर फक्त शोचंच काम करेल, कारण की आहे ना ज्यांना हाताने मीठ घेण्याची सवय आहे ना त्यांचं तर ती बोटं आपली त्या बरणीमध्ये आहेत ना जात नाही. जोपर्यंत वरच्यावर मीठ आहे तोपर्यंत आपण टाकू शकतो, आतपर्यंत त्या बरणीमध्ये हात जात नाहीत. ज्यांना हाताने मीठ टाकायची सवय आहे त्यांच्यासाठी मी सांगते, नाही तर मग तुम्हाला ऑफकोर्स चमचाच वापरावा लागेल कंटिन्यू. म्हणून मला ती बरणी आवडलेली नाही आहे. आणि घेताना वगैरे एक दोन वेळा ती पडली होती माझ्याकडनं, पण फुटली नाही म्हणा. पण मला तर असं वाटतं की ह्या बरणीपेक्षा बेस्ट आपली काचेची बरणी आहे, कारण की मला हाताने मीठ टाकण्याची सवय आहे म्हणून सांगते. आणि तिचं झाकण पण एवढं हे आहे ना, सटकतं म्हणजे पटकन, जर आपला ओला हात वगैरे असेल तर. म्हणून मग आता आणली आहे तर मी वापरते, पण मला शक्यतो ती जास्त आवडलेली नाही आहे. तर असं आहे. त्याच्यानंतर हे रॅक मी काढलेले आहेत. हे रॅक आहेत ना खूप जास्त चिकट होतात, फोडणीचं उडतं. ज्यांना म्हणजे गॅसच्या बाजूला असे रॅक ठेवण्याची सवय आहे ना त्यांना माहिती असेल की फोडणीचं हे ऑफकोर्स उडतंच उडतं, धूळ माती बसून जाऊन आहे ना ते अजून चिकट होत राहतं. म्हणून मग मी हे रॅक दर 8 दिवसांनी काढते, धुते आणि बाहेर निथळत ठेवते.
आणि मला वाटतं की प्रत्येक महिलेनी जे आपण किचन ॲसेसरीज वापरतो ना, तर त्या दर 8 दिवसांनी क्लीन केल्या पाहिजेत, कारण की महिनाभर जर आपण वाट बघत बसलो ना तर ते खूप जास्त घाण होत जातं.
त्याच्यानंतर मग काय करते, मी तुम्हाला म्हटलं की तिथे रॅक असल्यामुळे ह्या ज्या टाईल्स आहे कोपऱ्यातल्या ह्या रोज घासल्या जात नाहीत, म्हणून मग मी काय करते, दर 8 दिवसांनी ह्या टाईल्स ज्या आहेत त्या वरपर्यंत घासते. आणि समोरचं तर मी डेली क्लिनिंग रुटीनमध्ये तुम्ही पाहिलेच असेल, मी रोज गॅस ओटा क्लीन करते आणि त्याच्या वरच्या ज्या पूर्ण टाईल्स आहेत त्या मी घासतेच घासते. तर आता हे सगळं मी घासून घेते साबणाने आणि पूर्ण पाणी ओतून धुवून टाकते. म्हणजे 8 दिवसांनी असं केलं ना की बरं वाटतं, चांगलं वाटतं आणि जास्त किचन रापत पण नाही जर वरचेवर आपण ही क्लिनिंग सारखी करत गेलो तर. म्हणून मग दर 8 दिवसांनी मी हे करतेच करते. त्याच्यानंतर मग काय करते, हे सगळं धुवून झाल्यानंतर जी वरती आहे माझे सेल्फ लावलेल्या आहेत ट्रॉल्या, तर तिथेसुद्धा काय होतं, फोडणीचं उडत जातं आणि चिकट होतं. तसंही तुम्ही बघितलेलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये, मी नेहमी पुसते, म्हणजे वरच्यावर वरच्यावर त्याला सारखी मी पुसत असतेच. पण काय होतं, पुसून पुसून पण आहे ना असा थर एक जमा होत राहतो आणि त्याच्यावर फोडणीचं उडतं. त्याच्यामुळे मग आणि त्यात चिमणी नाही बसवलेली अजिबात. आणि अजून एक पॉईंट म्हणजे ते व्हाईट फर्निचर आहे, त्यामुळे ते तेवढं मेंटेन करणं गरजेचं आहे, कारण की व्हाईट फर्निचरवर डाग लगेच दिसून येतात, सगळ्यांना माहितीच आहे. म्हणून मग ते फोडणीचं उडतं. मग मी रोज घासत नाही, कारण की ऑफकोर्स ते खराब होईल जर रोज घासलं तर. मग मी काय करते, हलक्या हाताने जे लिक्विड आहे साबणाचं ते घेते आणि स्कॉच ब्राईटनं एकदम हलक्या हाताने त्यांना ना घासून घेते. वरती जो चौकोन आहे चिमणीचा बस तेवढाच, तिथेच जास्त करून फोडणीचं उडतं, ते हलक्या हाताने मी घासून घेते. आणि वाईप जे आहेत मी ट्रॉल्यांसाठी नेहमी वापरते, गॅससाठी आणि ट्रॉल्यांसाठी मी दाखवलेत बऱ्याच वेळेला. तर त्याने मी काय करते, 2 ते 3 पाणी बदलून ते चांगलं पुसून घेते. ओला कपडा पण कधी कधी वापरते, पण कपडे इकडे तिकडे आपण वापरत असतो, त्यामुळे मग मी काय करते, शक्यतो आहे ना हे जे वाईप दिसत आहेत ना हे बरे पडतात, यांना कुठले धागे दोरे काही चिकटत नाहीत आणि हे चिकटसुद्धा होत नाहीत. त्याच्यामुळे मग हे वाईप वापरणं मी प्रिफर करते आणि मला ते बेस्ट वाटतात. तर ते आता मी सगळं हे छान सगळं पुसून घेते आणि काच वगैरे पण आतून पुसून घेते.
आणि असं आठवड्यातनं एकदा केल्यामुळे काय होतं, जास्त घाण होत नाही वरचेवर असं साफ केल्यामुळे, आणि रापत देखील नाही आणि किचन तेवढं क्लीन राहतं आणि जे व्हाईट आहे ते व्यवस्थित छान चकाचक दिसतं. तर आता इथे सगळं घासून पुसून झालेलं आहे. त्याच्यानंतर मग मी काय करते, वायपरने पूर्ण हे जे पाणी आहे ओट्यावरचं ते पूर्ण काढून घेते आणि जे रॅक निथळत ठेवले होते ते पण पूर्ण पाणी निथळून गेलेलं असतं त्याचं. मग मी ते आणते, म्हणजे पुन्हा परत तिथे ज्यांच्या ज्यांच्या जागेवर लावते आणि वाईपने त्यांना पुसून घेतलेलं आहे चांगलं. तर मडकं पण मी आज लवकरच भरलं, नाही तर मी नेहमी रात्रीच भरते, पण आज पाणी संपल्यामुळे मी त्याला संध्याकाळी भरून ठेवलं होतं. मग फक्त बाहेर साबणाचं जे काही उडालं असेल मग त्याच्यावर पाणी ओतलं, गॅस ओटा वगैरे सगळा क्लीन केला आणि वायपरने पाणी काढून पुन्हा बेसिंग राहिलं होतं धुवायचं ते धुतलं. हा जो कॉर्नर दिसतोय हा कॉर्नर मी एक दिवसाआड किंवा रोज मी साफ करतेच करते. पुन्हा नळ झाला किंवा इथे जे नळाच्या आसपासची जी जागा आहे ती पण मी रोजच्या रोज क्लीन करते. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल ना माझा नाईट टाईम क्लिनिंग रुटीनचा, तर नक्की जाऊन पहा, खूप छान आहे. आणि तुम्ही लोकांनी त्यांना तुम्ही सर्वांनी त्या व्हिडिओला खूप जास्त पसंती दिलेली आहे आणि तो व्हिडिओची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, आवर्जून पहा तो व्हिडिओ. तर चला आता इथे माझी सगळी साफसफाई झालेली आहे, सगळं क्लिनिंग झालेलं आहे.
आपण महिला घरामध्ये इतकं सारं काम करतो, पण कधी विचार केला आहे का की स्वतःसाठी वेळ देतो का? चला तर मग अशीच एक कविता माझ्या गोड मैत्रिणींसाठी.
एक दिवस तर साजरा कर स्वतःच्या अस्तित्वाचा तू, घेऊन उंच उंच भरारी रोशन कर दुनिया सारी, फिरून पाहू नकोस माघारी, तुझ्यात आहे शक्ती भारी, तूच आहेस सबला नारी, जन्माला येण्याचं कारण तू, नात्यामधली गुंफण तू, आजच्या युगाची प्रगती तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू. तर मग कशी वाटली मैत्रिणींनो ही कविता? आवडली असेल तर लाईक नक्की करा हा. आणि हे काम करता करता मला एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगायची आहे, आपण घरामध्ये राबतो, सगळ्यांसाठीच राबत असतो, तर थोडासा वेळ स्वतःसाठी सुद्धा काढा आणि स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ द्या. याच्यावरचा एक डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी करेन. तोपर्यंत माझ्या सगळ्या गोड मैत्रिणी या व्हिडिओला लाईक नक्कीच करतील आणि आवडलं असेल तर सबस्क्राईबसुद्धा करू शकता बरं का. आता इथे बघू शकताय सगळं झालेलं आहे, पाणी निथळलेलं आहे त्या रॅकचं आणि मी त्यांना पुन्हा थोडंसं वाईपने पुसून ड्राय करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे हा जो पिंक कलरचा डबा दिसतोय तुम्हाला, याच्यामध्ये असतं गव्हाचं पीठ जे आपण लावण्यासाठी घेतो, तर ते पण संपलं होतं, त्यामुळे तो पण डबा मी लगेच घासून टाकला. नाही संपलं ना तर मग मी ते पीठ जे आहे ते गव्हाच्या डब्यामध्ये पुन्हा ओतते आणि तो डबासुद्धा दर 8 दिवसांनी मी घासते म्हणजे घासतेच, कारण की तोसुद्धा चिकट होतो, रोज आपण त्याला हात लावतो त्यामुळे. इथे आहे तेलाची बरणी देवाच्या, जी की 15 दिवसांनी 20 दिवसांनी खाली होते, त्यामुळे ती डिस्कार्ड करून नवीन बरणी येते तिथे. आणि दुसरं आहे आपल्या रोजच्या वापरातलं तेल, तर ते जसं संपेल ती बरणी जशी खाली होईल ना तसं ते मी गरम पाण्याने घासून टाकते.
त्यामुळे तेल काढून ठेवणं तेवढं पॉसिबल होत नाही, म्हणून मग ती 8-10 दिवसांनी खाली होतेच, तर त्यावेळेला मी लगेच घासून मग त्याच्यामध्ये पुन्हा तेल भरते. त्याच्यानंतर मिठाची बरणी मी आता इथे सुकत ठेवणार आहे, म्हणजे सकाळपर्यंत सुकेल आणि मग त्यात मीठ काढता येईल. त्याच्यानंतर मसाला जो डबा आहे तो पण मग मी असाच ठेवून देते, म्हणजे तो पण वाळेल आणि सकाळी मला मीठ काढता येईल त्याच्यातून. आणि बाकीच्या बरण्या पण मी खाली झाल्या की नंतर घासून टाकते आणि जी प्लास्टिक आहे ते मी फेकून देते, डिस्कार्ड करून टाकते. आता इथे पुसून मी सगळं ठेवून दिलेलं आहे, जाळ्या वाळत ठेवल्यात. आता गॅस सुकला की त्या जाळ्या लावून घेणार. आणि इथे एक क्लिप माझ्याकडनं मिस झाली, ती म्हणजे मी काय करते, रात्रीचं 8 दिवसांनी एकदा गरम पाणी करते टोपामध्ये, त्याच्यामध्ये खायचा सोडा आणि डिटर्जंट पावडर टाकते थोडीशी आणि ते गरम गरम पाणी बेसिंगमध्ये ओतते, बेसिंगच्या होलामध्ये ओतते, म्हणजे जे काही जीवजंतू आहेत ना ते मेले जातात आणि काही खरकडं अडकलं असेल तर ते पण पूर्ण निघून जातं. म्हणून मी 8 दिवसातनं एकदा बेसिंगमध्ये असं गरम पाणी ओतते, तर ती क्लिप माझ्याकडनं मिस झाली. तर असंच असतं माझं वीकली क्लिनिंग रुटीन. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला उद्या पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.